नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनल मराठी माहिती विश्ववर. आज आपण जाणून घेणार आहोत डायबिटीज असणाऱ्यांनी कोणत्या भाज्यांपासून दूर राहायला हवं आणि का. होय, कारण काही भाज्या दिसायला निरोगी वाटतात, पण त्या आपल्या शरीरात शुगरची पातळी अचानक वाढवू शकतात. तर चला सुरुवात करूया आजच्या या उपयुक्त व्हिडिओची आणि जाणून घेऊया तुमच्या आरोग्याशी निगडीत हे महत्त्वाचं सत्य. डायबिटीज म्हणजे कशी अवस्था जिथं आपल्या शरीरातील इन्सुलिन योग्य प्रमाणात कार्य करत नाही. परिणामी रक्तातील साखर वाढते आणि यावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य आहार हा सगळ्यात मोठा उपाय असतो. बरीच जण विचारतात, भाजी तर हेल्दी असते, मग ती खाऊ नये असं का? पण सगळ्या भाज्या डायबेटिक लोकांसाठी सुरक्षित नसतात. काही भाज्यांमुळे रक्तातील साखर ताबडतोब वाढू शकते. 1. मका म्हणजेच कॉर्न. चवीला गोड आणि खायला आवडता, पण डायबेटिक लोकांसाठी हा एक छुपा शत्रू आहे. कारण मक्यामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण खूप जास्त असतं आणि फायबर खूप कमी. यामुळे साखरेची पातळी एका क्षणात वाढू शकते. म्हणून जर तुम्हाला मका खूप आवडत असेल तर तो अत्यल्प प्रमाणातच खा आणि शक्यतो उकडून, नुसता नाही. 2. मटार. मटार चविष्ट असतो, पण डायबेटिक व्यक्तींनी विचार करूनच घ्यावा, कारण त्यात कार्बोहायड्रेट्स आणि नैसर्गिक शुगर दोन्ही भरपूर प्रमाणात असतात. यामुळे ब्लड शुगर झपाट्याने वाढतो. जर खायचाच असेल तर सॅलेडमध्ये थोड्या प्रमाणात आणि इतर लो कार्ब भाज्यांसोबत घ्या. 3. बटाटा. बटाटा म्हणजे मराठी स्वयंपाकघराचा राजा, पण डायबेटिक लोकांसाठी हा धोक्याचा विषय आहे. एका मध्यम बटाट्यात सुमारे 30 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात आणि फायबर अगदी कमी. फ्रेंच फ्राईज, पकोडे, बटाटेवडे हे सर्व शुगर झपाट्याने वाढवतात. उपाय, बटाटा खायचाच असेल तर तो उकडून, कमी तेलात आणि मर्यादित प्रमाणात खा. 4. रताळे. रताळे शकरकंद नावातच स्वीट आहे आणि म्हणूनच डायबेटिक व्यक्तींनी जपून खावं. होय, यात काही पोषक घटक आहेत, पण त्याचबरोबर शुगरचं प्रमाणही जास्त आहे. थोड्या प्रमाणात खाल्ल्यास चालेल, पण जास्त प्रमाणात घेतल्यास ब्लड शुगरवर परिणाम होतो. 5. भाजींचे रस. भाजींचा रस म्हणजे हेल्दी पर्याय असं वाटतं, पण सगळ्यांचे नाही. जेव्हा आपण भाजीचा रस काढतो तेव्हा फायबर निघून जातं आणि फक्त शुगरयुक्त द्राव उरतं. तो शरीरात पटकन शोषला जातो आणि साखर वाढवतो. पण काही अपवाद आहेत. कारले, आवळा किंवा पालकाचा रस हे शुगर कमी करण्यात मदत करतात. 6. गाजर. गाजरातील नैसर्गिक साखर म्हणजेच फ्रक्टोजचं प्रमाण जास्त असतं. दररोज आणि जास्त प्रमाणात खाल्ल्यास ब्लड शुगर वाढू शकतो. पण थोडं सॅलडमध्ये घ्यायचं असेल तर त्यात हरकत नाही.
7. पांढरा तांदूळ. होय, हा भाजी नाही, पण डायबेटिक लोकांच्या आहारात सगळ्यात सामान्य आहे. पांढऱ्या तांदळाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो, म्हणजे तो रक्तातील साखर झपाट्याने वाढवतो. पर्याय: ब्राऊन राईस, हाताने दळलेला भात किंवा किनोआ वापरावा. हे शरीरात हळूहळू पचतात आणि साखर नियंत्रित ठेवतात. 8. पांढरा ब्रेड. पांढरा ब्रेड म्हणजे रिकाम्या कॅलरीज. यात फायबर कमी आणि साखर जास्त, रिफाईंड पीठ जास्त असतं. पांढरा ब्रेड खाल्ल्याने साखर झपाट्याने वाढते. पर्याय: मल्टीग्रीन, बाजरी किंवा ओट्स ब्रेड वापरा. 9. बीटरूट. बीटरूट पोषक असलं तरी डायबेटिक लोकांसाठी त्यातला नैसर्गिक साखरेचा अंश जास्त आहे. बीटरूट ज्यूस किंवा भाजी रोज घेतल्यास शुगर वाढू शकते. म्हणूनच बीटरूट मर्यादित प्रमाणातच घ्यावं. याऐवजी दुधी भोपळा किंवा तुरई या भाज्या उत्तम पर्याय आहेत, कारण त्या पचायला हलक्या आणि साखर नियंत्रित ठेवतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं, सगळ्या भाज्या हेल्दी असतातच असं नाही. कधीकधी दिसायला साधी भाजीसुद्धा आपल्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. डायबिटीज असणाऱ्यांनी आहारात विविधता ठेवणं, फायबर जास्त घेणं आणि प्रक्रियायुक्त पदार्थांपासून दूर राहणं हाच सर्वोत्तम उपाय आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत शेअर करा आणि मराठी माहिती विश्व हा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आरोग्य जपा आणि आनंदी रहा.